मी विवाहित आहे आणि मी कवठे मलकापूरमध्ये राहते.
एकच सांग, काय कवट्याची विवाहायची?
म्हणजे मी सावरगावची आहे पण मी कवठ्यात आले, विवाहित झाले.
अरे पण तू आली म्हणजे तू कशी तरी आली असं का, तू अशीच कशी आली? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 9 वाजले, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला. आज काही काम नाही आहे, बट आज परीला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग आज आहे ना काहीतरी बघू, कारण काहीतरी कामाची लाईन लावावं लागणार आता दुसऱ्या. आणि विषय असा आहे का परीचं माझ्या सकाळी झाले भांडण थोडंसं. ती ना काय करते माहिती का मित्रांनो, जिथं ना तिथं कपडे ठेवते. मी प्रत्येक वेळेस तिला म्हणतो का इकडं नको ठेवू, तिकडं नको ठेवू, ती ठेवतीच. आता तुम्हाला दाखवतो मी तिने कुठं कपडे ठेवले. आता तुम्हाला खुर्ची मोबाईल वगैरे राहत्या आणि पिल्लू काय करते, कपडे वगैरे वडले तर मोबाईल डायरेक्ट पडला तर डायरेक्ट मोबाईल खलास होऊन जाईल. तुम्हाला दाखवतो मी बरं का कुठं कपडे ठेवले. या बाय इथं, या बाय इथं. आता इथं ते काढले बरेच होते तिथं, तणलं बरं का तिथं, हात तणलं बरं का, तर नाच होते त्या बाय त्या बाय त्या बाय.
एवढं खालाव तर लईच बिल वाढले पाहतो अंक इकडं.
अरा रा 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 रा, नखपालीस लावली, पुसून काढलं तिनं, ते पुसलं तिनं सगळं. ती पुशी ती बरोबर म्हणून तुम्हाला वाट घालती ती.
पुसू नको हा त्या बाई.
एक मिनिट लावून ते सुकू दे ना, लावून हातात धर, हात लाव आणि हातात राहू. काय केलं, पुसून काढतं काय? हा तेव्हा तेव्हा कोण पुशीत तेव्हा. अरे मग काय बघ नाश्ता झाला मित्र. नाश्त्याला मी ए थांबा, ब्लॉग स्टार्ट करतो ना आपण. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मित्र ब्लॉग बघा, ते मित्र ब्लॉग बघते आपली. मग अरे तर बघ मित्र ब्लॉग बघते, आता रडल्यावर तिथं आवाज जातो रडल्याचा. हा त्यांना हा मित्रांनो, तर आमची तनू आता रडत नाही, आता ती थांबली बरं का रडायची. मग बोल नमस्कार मित्रांनो, म्हणा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. हा हा बाय बाय करायचं का? हॅलो हॅलो, हा बाय बाय. या बाई ह्या ना मित्रांनो, या खुर्चीवर सारे कपडे कपडे होते, मग काढून ते तेव्हा तिथे कपडे झाले तेव्हा असं करते. मग काय विषय होतो माझ्या इथं राहते मोबाईल चार्जिंग लागला आणि पिल्लू जर वडला मोबाईल जर पडला सारा खेळ होऊन जाईल. एक तर कडू काळाचे दिवस चालू आहे मित्रांनो, आता लय अवघड आहे. आता हे वॉश बेसिन शायनिंगला राहते, याच्यात सारे कपडे चोपडे सारं सारं कुटाणाचं काम. तनुला झोपले मित्रांनो, 2 वाजून 23 मिनिटं झाले.
मित्रांनो मित्रांनो चप्पल आहे इकडं म्हणे. मित्रांनो मित्रांनो
<laughs> तुझी चप्पल घातली का मी? अरे पण मग आता काय दाखवणं सांगणं नको.
तुम्ही कशी म्हणायची मागे आयो जेवण खूप करतोय.
चला जेवण करून, मला भूक लागली यार. तनुला जेवत म्हणलं मग जेवत कोण जेवत रे? अयो भाजी खाती काही, मिरची खाती का?
बाबो मी झोपलो होतो यार, आणि मग मी ते आले पाहिजे मागं म्हणे साकोरला लय पाऊस झाला, इकडे तर टिपका नाही, आपल्याकडे पाऊसच नाही झाला, इकडे काहीच नाही आला, बरं काहीच नाही आला असता तर भारी झाला असतं यार. सकाळचीच भाजी मित्रांनो जेवायला आणि भाकर. जेवण झाले तर पाहिलं कुठे गेले, तिनं डायरेक्ट मम्मीला दुकानात नेलं पाहिलं, तेव्हा ते आले, त्याला लाल टोपी लय भारी दिस. काय आणलं काय अनुभव मला देते का नाही काय अनुभव. परी पहा परीला शायनिंग वगैरे बरं तेव्हा पाहिलं का तेव्हा ते चालणं आणि ते ते पहा ना. आपली झाडं पहा ना मित्रांनो किती भारी झाली यार. पावसाळ्यात लय भारी होते, उन्हाळ्यात पार हे होऊन जाते. त्याची कटिंग वगैरे करावं लागणार आहे आता, बट आता वर काढून देऊ, वरची नाही कटिंग करायची, अशी साईड कोण करू. कुठे गेलता?
घ्या घ्या घ्या.
मला दे ना एक. आले दिलेले दिलेले.
तुम्हाला माहिती का आमचं खायचं किती रुपयाचं झाले? 12 रुपयाचं, आणि आम्ही नेलं ते 10 रुपये.
2 रुपये 2 रुपये केले वयाचे त्याचे.
केला.
मम्मीने खाल्ला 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 ते. हा तुम्ही खाल्ला होता मग काय तिला द्यायचं नाही बाबा. हा ती बाया तुला माहितच नाही, तुला संपून टाकीन ती. हा मला दे, मी नाही संपवणार. अरे मला दे ना थोडं, काय एवढं काय बरं.
आम्हाला पैसे दिले तुम्ही.
अरे पैसे दिले का म्हणजे थोडं दे ना थोडं.
बघा परत जरा राहून द्या.
तो खाल्लं त्याचं थोडंच काम म्हणजे पूर्ण मध्ये अर्धी करून ठेवली. आता मी एवढं एवढं खाऊ का बाबा इथून एवढं आता कोण घेऊ
म्हणजे ना मग मला 5 रुपये. लय भारी वडी तिथे एक सॉफ्ट अशी गुळाची.
म्हणले माय काय खाऊ मग मी तुला देणारच नाही. मित्रांनो चीज खाल्ली मी, मस्त आहे, आंबाट आंबाट. थोडा थोडा पाऊस झालाय. आपल्याला विरा टाकायची बरं का बाजरीला, बट आता विरा आणायला कुठं जावं, कारण साकोरला मोठी म्हणजे जाडीमधली विरा आहे, आश्वीला होती. उद्या आश्वीला गेलो अश्विनच आणते. हा बघ आहे का नाही, मम्मीला तर मी देणारच नाही रे, तिनं मला दिलं नाही.
खाऊन पिऊन दिलं नाही हा?
खाऊन पिऊन कसं ते बा माझ्या लेकराने मला दिलं, येऊ खाऊन.
घ्या इकडं.
घ्या इकडं.
का पैसे दिले तुम्ही मला?
पैसे दिले का मग? आणि मी काल 8 रुपये दिले तिकडे.
ते नाही माहिती मला.
पाय शेंगदाणे दोन दोन माया का या बाय. ऐ माझ माग बाई मला माग घेती माझ काय पडत तुला 2 वाड्या आणा आता लगेच 10 रुपये दिले नाही लगेच. तू जाईन तू जाय,
तुम्हाला देईन थोडी, तुम्हाला देईन ना थोडी.
मला काय नको, तू तुला राहू जाय. मम्मीने दिले तिला 10 रुपये. हा जा मग तुला झाले नाही का, तुला नाही जायचं म्हणलं.
नाही मला हिला दुकानात न्यावं लागत आहे असं तिला गप बसली का मग.
पण मी तुला दररोज आणतोय, दर चक्करला आणतोय.
मग म्हणून वहिनीने एकदा 20 रुपये दिले ते आणि एकदा 10 रुपये दिले. मी ते जीव लावले होते ते 10 रुपये होते, तुमचे 8 रुपये आहे का ते तशीच आहे.
मित्रांनो 6:30 वाजले आणि मी परीचा फॉर्म भरतोय ते माझ्या लाडकी बहीण योजनेचा. तर तिला आता सध्याची स्थिती विचारली का तुझी सध्याची स्थिती काय आहे काय, तिनं काय म्हणा, माझी आता सध्याची स्थिती अशी आहे का मला आता मसाले भात करायचे. सध्याची स्थिती काय तुझी?
आता भात करायचा चपात्या.
अरे बाळा तशी नाही,
मला लग्न झाले मी कवटे 13 वर्षी आता.
अरे ती सध्याची स्थिती काय आता सध्या?
स्थिती काय मशीन क्लास.
अरे मला पैसे पैसे झाले कधी पैसे.
मला आहे ना, मला सरकारला एकच विनंती माझी की तुम्ही या अशा येड्या गबाळ्यांना काय देता पैसे ना का, तुम्ही आम्हाला द्यावं लागतं त्या. तुम्ही एक काम करा, म्हणजे काय करा माहिती का, आम्हाला नॉमिन आम्हाला लावा यांना.
नको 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 नको.
कोण नका म्हणते. अरे ती सध्याची स्थिती काय आता, आता सध्या
मी का, मी विवाहित आहे आणि मी कवठे मलकापूरमध्ये राहते.
एकच सांग, काय कवट्याची विवाहाची?
म्हणजे मी सावरगावची आहे पण मी कवठ्यात आले, विवाहित झाले.
अरे पण तू आली म्हणजे तू कशी तरी आली असं ना का, तू अशीच कशी आली?
आणि ना मग
आता इथं तर काही ऑप्शन नाही गाडी टाकायची, इथं ऑप्शन नाही गाडी. मी आले कवठ्याला गाडी नाही किंवा नाही सांगा, चुकी का हो, बरोबर असं नाही इथं. इथं काय गाड्या जागा मारायची काय?
आली काय नाही मग आता काय सांगू.
अरे मग तू कशी आली इथं? बा तू राहते का रे मोबाईल?
आता मी गाडीने आले, मला पांडू बागुल न्यायला आला होता आणि मी बोललो गाडीने आले.
अरे तसं नाही, तू आली कशी म्हणजे काय,
ते परत तेच विचारते.
अरे तू काय होऊन आली असं?
मी बाई होऊन आली, मी आधी पोरं साडी घालून आली, बाई झाली.
तसं नाही अरे, म्हणजे तू आता विवाहित आहे का अविवाहित आहे का, तू विवाहितच नाही का विधवा आहे का परित्यक्ता आहे?
म्हणजे परित्यक्ता
ते काय नाही का भीतीला लाटकी ते तक्ता,
नाही, ती म्हणले घटस्फोटी.
ते क ख ग घ निराधार घटस्फोट वाढेल मानतो घटस्फोटच म्हणत.
हा घटस्फोटी ते घटस्फोटी ते.
तर मित्रांनो असं राहते, पाहिलं कसं राहते काय, यांना 1500 रुपये देता सरकार काय?
हा मस्त. ते म्हणतो आली काय नाही, मग मी काय सांगणार, मी गाडीनं चालले ना,
अरे काय मग लग्न करून आली का कसं आली का बिना लग्नाचंच आली?
मी ना लग्नाचीच.
झालं बा मित्रांनो एकदाचा फॉर्म भरून ओके मध्ये, बट पेंडिंग दाखवत होते. तर तुम्ही कोणी जर फॉर्म भरीत असेल, भरला असेल, तुम्हाला वाटत असेल का फॉर्म पेंडिंग दाखवते आमचा, तर ते टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो. त्याचं काही पेंडिंग दाखवणं म्हणजे काय माहिती का, सरकारनं त्या फॉर्मची पडताळणी करते, त्याच्यामुळं मग तुम्ही काय घाबरायचं नाही. मी पण भरलाय, माझा पण पेंडिंग दाखवले, असं लाखो फॉर्म पेंडिंग दाखवते. फायनल मित्रांनो 8:15 वाजले आणि जेवायला तयार झाली. जेवायला आई भरपूर आहे, बरेच टमाट्याची चटणी आणि चपाती आणि तनुले चाललंय आरडा वरडायचं काम. 8 वाजून 42 मिनिटं झाले मित्रांनो आणि जेवण वगैरे झाले, झोपायची तयारी झाली. आता तर इथं तनुला झोपले इथं. त्याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची. तर जर आता आपला ब्लॉग आता इथे एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 कर, बाय कर, बाय कर, बाय. इकडं मेंबर आमचा घरातला मेंबर आहे ना, आला मंदिरात भान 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 भान.
काय पण काहीतरी वाटलं पाहिजे म्हणायला.
काय बघा कसं आलं नाही म्हणजे भान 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 भान.